माननीय सो सुने पवार नमस्कार नमस्कार आपलं ग्रामदैवत मारुतीरायाच्या चरणी वंदन करून आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या समयी उपस्थित असलेले आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि सर्वच महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी सहकारी आणि सर्वच स्टेजवरचे सर्व वडीलधारी मंडळी आदरणीय चंदरावना तावरे श्रीरंजना तावरे सतीश काका काकडे तसेच सर्व मान्यवर स्टेजवर खूप सारे मान्यवर बसलेले आहेत सर्वच महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी सहकारी सर्वच पक्षाचे वासुदेवराव काळेजी भाज भारतीय जनता पक्ष शिवसेना तसेच रासप जानकर साहेबांचा पक्ष तसेच सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्वच बारामती परिसरात परिसरातील दिले सर्वच महायुतीचे सर्व कार्यकर्ते माझ्या महिला भगिनी तरुण मित्र पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो आज एका मोठ्या पर्वाची सुरुवात करत आहे आज खरं तर मला शब्द नाही आहेत कारण आपल्याला माहिती आहे कन्हेरी आणि काटेवाडी हे माझं घर सगळी माणसं ही आपल्याच घरातली माणसं आहेत माझं माहेर समाजकारण आणि राजकारणामध्ये जरी असलं तरी लग्न झाल्यापासून या घरची सून झाल्यानंतर या काटेवाडी कन्हेरीपासूनच माझ्या समाजकारणाला सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी उभं राहण्याची ताकद मला या सगळ्या तुम्ही लोकांनी दिली काटेवाडीच्या ग्रामस्वच्छता अभियानापासून मी माझ्या कामाला सुरुवात केली मारुतीरायाचे आशीर्वाद घेतले आणि मी कन्हेरी काठी गा, वाडी गावाच्या ग्रामस्वच्छता अभियान निर्मल ग्राम योजना आणि अशा अनेक आव्हानांना सामोरी गेले मारुती रायाच्या आशीर्वादानं एक, -एक आव्हान सर करत असताना इको सारख्या मोठे मोठे प्रोजेक्ट केले आणि काटेवाडीसारख्या गावाला भारतामध्ये एक अग्रगण्य स्थान मिळवण्याचं काम या गावकऱ्यांच्या साथीनं केलं आणि या सगळ्या गावकऱ्यांच्या पाठिंब्यामुळे त्यांच्या प्रेमामुळे आज मला इथे बोलण्याचं धाडस मिळालेलं आहे खरं सांगायचं तर आज मला शब्द अपुरे पडत आहेत गेल्या अनेक वर्ष जे काम केलं आपल्याला माहिती आहे की विद्याप्रतिष्ठानच्या मार्फत जवळजवळ अनेक हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या भावी आयुष्यासाठी ज्या काही गोष्टीमध्ये त्यांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी मला प्रयत्न करता आले आणि या विद्याप्रतिष्ठानच्या योगदानामुळं मला सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये सिनेटवर आणि व्यवस्थापन कमिटीवर काम करण्यासाठी संधी मिळाली आणि याबरोबरच सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवन गौरव हा सन्मान जो अतिशय कमी लोकांना मिळतो हा सगळा सन्मान या विद्यार्थ्यांमुळे आणि इथल्या सर्व गावकऱ्यांमुळे मिळाला संबंध जनतेमध्ये मोदी एक मोदीच असा नारा आहे आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये जनकल्याणकारी योजना ज्या तळागाळापर्यंत पोचवलेल्या आहेत आणि म्हणूनच आदरणीय मोदी साहेबांचे गेल्या दहा वर्षातले धडाडीचे निर्णय आणि कार्यक्षमता बघून आपला देश एका वेगळ्या स्थानावर जगामध्ये पोचवलेला आहे आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना एकच विनंती करते की या विकास यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी साथ देण्यासाठी सगळ्यांना विकासकामाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि म्हणूनच येत्या या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनीच या माहितीच्या उमेदवाराला म्हणजे मला आपलं चिन्ह हे नेहमीच आहे सगळ्यांचं ओळखीचं आवडीचं आणि नेहमीच चिन्ह ह्या घड्याळा चिन्हाला जास्तीत जास्त मतदान करावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करते आपण नेहमीच या चिन्हाबरोबर आणि श्वास तुमच्यावर आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की तुमची ही वहिनी पुढच्या काळामध्ये कामं करत असताना तिला नक्कीच तिच्या जबाबदारीची जाणीव आहे ती आपली कामं कर्तव्यदक्षपणे पारदर्शकपणे आणि न्यायप्रविष्टने करेल आणि नक्कीच जे ज्या काय आपल्या अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करेल असा आपल्याला विश्वास देते आपण सगळेजण नेहमीच आदरणीय दादांच्या पाठीशी आहात आणि राहणार आहात ही तर खात्रीच आहे पण नक्कीच हे प्रेम मलाही द्याल अशी मला खात्री वाटते तुम्हारे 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 साथे। तुम्हारे साथे। तुम्हारे साथे। या या आपल्या सर्व यज्ञामध्ये आदरणीय वि, विजयबापू शिवतारे श्री मंगलदास बांदळ आणि वासुदेव राणा काळे तसेच सर्व आपले सहकारी आपल्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत श्री राजता ठाकरेसुद्धा आपल्याबरोबर आल्यामुळे आपली ही वज्रमुठ अधिकच घट्ट झालेली आहे त्यामुळे आता कसलीच आपल्याला काळजी राहि राहिलेली नाही त्यामुळे ही वज्रमुठ अशीच घट्ट राहणार आहे आपल्या सर्वांचा पाठिंबा असाच आम्हा सरांच्या पाठीशी राहू दे त्यामुळे विजय हा आपला निश्चित आहे आपल्याला एकच सांगते की ही बारामती मतदारसंघाची सून आपल्या सगळ्या जनतेचे फिरलेले ऋण म्हणूनच आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं घड्याळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड मतांनी मला निवडून द्यावं हे आपल्या सर्वांना मनापासून विनंती करते मारुतीराया नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी खंबीर आहेच आहे पण आपण मायबाप जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील ही खात्री बाळगते आपण सगळेजण या सभेसाठी इथे आलात माझ्या त्याच्यामुळे अजूनच बळ वाढलेलं आहे आणि हेच प्रेम आणि हेच पाठिंबा कायम पाठीशी दे हीच प्रार्थना करते आणि इथेच थांबते धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका